नमस्कार श्रोतेजनो, नमश्चंडिकाय. आज आपण चर्चा करणार आहोत गुरुदीक्षा गुरुमंत्र. भौतिक आयुष्यात जसं आपण एखादं एज्युकेशन घेताना, एखादा विषय शिकताना एखाद्या टीचरचा सल्ला घेतो, मार्गदर्शन घेतो, त्यांच्याकडून क्लासेस घेतो, त्याचप्रमाणे एखाद्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी आध्यात्मिक मार्गात आपण गुरुला शरण जातो किंवा आश्रय घेतो. तर ते कसं, साधारणतः तीन वर्गात आपण शिष्यांचं वर्गीकरण करूयात. काहींना त्यांच्या भौतिक गरजा पूर्ण करणारा एक चमत्कारी बाबा असा पाहिजे नसतो. काहींना ज्ञान, कृपा आणि आशीर्वाद प्राप्ती असेल, आणि काहींचं एकच तथ्य असतं की आपण मनुष्य जन्मात आलोय, तर या मनुष्य जन्माचं झीज होण्यासाठी परमात्म्याची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी. हा सगळ्यात सात्विक बोध. गुरु धारण करताना जर चमत्काराची अपेक्षा असेल तर तुम्ही तशाच धुतांडात गुंतशाल. कर्मकांडी जीवात गुंतून तुम्ही स्वतःचाही उद्धार करणार नाही, दुसऱ्याचाही करणार नाही. सद्गुरू करताना, सद्गुरू नामातच बघा, सद्गुरू ज्यांचं आचरण सदाचाराने परिपूर्ण आहे त्यांना सद्गुरू म्हणतात. मग सद्गुरू जर करायचे तर मग त्या व्यक्तीचं जे पात्र आहे ते तपस्वी, तेजस्वी, विरक्त असं असावं. त्यांनी सतत नामाचा आश्रय घेतलेला असावा, संप्रदाययुक्त गुरु शरण असावेत. अनेक तपश्चर्या, पुनश्चरण, वेदाध्ययन, पोथी पुराणांचं अध्ययन करून त्यांनी आपल्या शिष्याला ज्ञान देण्यासाठी परिपूर्णता आणलेली असावी. अशा गुरूंचा जेव्हा आपण आश्रय घेतो तर त्या गुरूंच्या आश्रयाने शिष्याचा उद्धार होतो. मुळात लोकांना संत, महंत आणि यानंतर सद्गुरू यातला भेदच माहीत नाही. लोक म्हणतात की आम्ही गुरु धारण केलं, गुरुदीक्षा केली, पण आम्हाला अजून अनुभव नाही. पण तुम्हाला सत्य ज्ञानाचा बोध नसेल किंवा गुरु का धारण केला याचं तुमच्या डोक्यात कल्पना ही स्पष्ट नसेल तर तुमचा उद्धार होणं शक्य नाही.
गुरु धारण करताना एक लक्षात ठेवा की आपण का करतोय? आपल्या भौतिक सुखांच्या, म्हणजे गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, शिक्षण एज्युकेशन व्हावं, नोकरी पाहिजे, मूलबाळ पाहिजे, याच्यासाठी तुम्ही गुरु करताय की तुमची अध्यात्मात प्रगती व्हावी यासाठी गुरु करताय? ही कल्पना तुम्हाला स्पष्ट असावी. भगवत प्राप्ती करून घ्यायची असेल तर सद्गुरूंना शरण जा. भौतिक सुखांची तुम्हाला प्राप्ती करून घ्यायची, उत्तम एखादा मार्गदर्शक असतात. भरपूर साधू संत सिद्ध आहेत की जे असे उत्तम प्रकारे मार्गदर्शन करून येणाऱ्या भाविक भक्तांचा उद्धार करत असतात. तुम्ही त्यांचा आश्रय घ्या. <clears throat> गुरु दीक्षा आणि गुरुमंत्र, आता यावर बोलूया. गुरुदीक्षा म्हणजे काय? तर शिष्यानी तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रथम अध्यायाचं जेव्हा अध्ययन करतात किंवा पठन करतात, त्याला तुम्ही नीट वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या अध्यायात सांगितलेलं आहे की गुरुदीक्षा आणि गुरुमंत्र, खूप सुंदर व्याख्या सांगितलेली त्याच्यात. आपल्याला तर असे आपण यूट्यूबवर ऐकतो, मुखातून ऐकतो, एखाद्या मंदिरात जातो किंवा गुरुजींकडून ऐकतो. आपल्या घरात भो-, भरपूर पुस्तकांमध्ये मंत्र असतात, आपण ते ऐकत असतो. श्लोक असतात, वक्रतुंड महाकाय गणपतीचा श्लोक झाला, सर्व मंगल मांगल्ये देवीचा श्लोक झाला. तर आपण असे भरपूर मंत्र ऐकत असतो. पण त्या अध्यायात तीन प्रश्नांचं संपूर्ण सविस्तर उत्तर देण्यात आलेलं आहे. प्रथम प्रश्न हा की गुरु हा कुणास करावा, गुरुमंत्र कोणता घ्यावा, आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न की गुरु शिष्य परंपरेत गुरुशी आपण कसं वागावं किंवा काय तारतम्य ठेवावं. त्यात सांगितलंय की भक्ती वैराग्यपूर्ण, गुरुपाशी भक्ती असावी, वैराग्य असावं, ज्ञान असावं, ती साधू संत असावी. आता मुळात प्रश्न साधू कोणाला म्हणावं? कलियुगामध्ये तर सर्व साधू भेटणं अशक्य झालंय, पण तरीही कलियुगामध्ये खूप तपस्वी महान विभूत्या आहेत की ज्यामुळे भगवत प्राप्ती कलियुगातही होते. पण आपल्या पदरात पुण्य कमी असल्यामुळं अशा संत महात्म्यांची आपल्याला भेट होत नाही. तर साधू संतांना ओळखायचं कसं? तुकाराम महाराजांनी अगदी सोपं करून सांगितले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अर्थात की जे रंजले गांजले, जे दुःखी जन आहे, कधी आपण बघतो, मला एक सांगा, जो अपंग आहे तुम्ही त्या व्यक्तीला बघा, त्याच्यात हिंमत असते, त्याच्यात धैर्य असतं.
जी व्यक्ती कधी अपंग असते ना ती कधीच हरत नाही, कारण की तिला माहीत असतं की निसर्गाने मला अपंगत्व दिलेलं आहे, परमेश्वराने दिलेलं आहे, मला याला तोंड देऊन पुढे जायचं, ती जात असते. पण दोन हात पाय सगळे सुदृढ शरीर असलेला माणूसही डिप्रेशनमध्ये जेव्हा जातो, नैराश्यात जातो, तर तो आत्महत्येला प्रवृत्त होतो. म्हणजे सगळं अंगाने परिपूर्ण आहे, अपंगत्व काहीच नाही, पण तरी मनाचं अपंगत्व जेव्हा त्याला येतं त्याचा उद्धार होऊ शकत नाही. तर अशा आपल्या सुंदर चेहऱ्यावरच्या सुंदर हास्याच्या मागचंही दुःख ज्याला न सांगता कळत, अशा ह्या महान विभूतीला जे का रंजले गांजले, म्हणजे जे दुःखाने पीडित आहेत त्यासी म्हणे जो आपुले, त्यांच्यावर प्रेमभाव असणारा, दयाभाव असणारा जे संत असतात, जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. की तशा व्यक्तींना साधू म्हणावं, तशा व्यक्तींना देव म्हणावं किंवा देवाचा अधिवास रहिवास त्यांच्याजवळ आहे अशी मान्यता ठेवावी. मग तपस्वी ओजस्वी गुरु आपला असावा, तो ज्ञानपूर्ण असावा. गुरूंनी साधना केली नाही ते शिष्याला काय देणार? गुरूंना वेदाचं पुराणांचं परिपूर्ण ज्ञान असावं, त्यांना योग्य वेळी आपल्या आयुष्यात मार्गदर्शन करण्याची क्षमता असावी. जोपर्यंत तुमच्या ह्या प्रश्नांचं शंकांचं निरसन होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांचा आश्रय घेऊ नका. प्रथमतः तर तुम्ही कोणत्याही महान विभूतीची सेवा करा, त्यांच्या प्रवचनांचा, त्यांच्या मार्गदर्शनांचा, त्यांच्या चांगल्या शब्दांचा आश्रय घ्या. ज्या विभूतीला पाहून तुमचं मन शांत होतं की तुम्ही खूप रागात आहात पण तरीसुद्धा त्यांना बघितल्यावर तुमचा राग शमून जातो, त्यांच्या ज्ञानाने तुमच्या आयुष्यातल्या असंख्य प्रश्नांची उत्तर तुम्हाला भेटून जातात. न सांगताच तुम्ही तुमच्या योग्य दिशेकडं वळून जातात. असे सकारात्मक परिणाम आपल्याला ज्या साधू संतांच्या पायाजवळ मिळतात त्या साधू संतांना शरण जावं. आणि मग आता प्रश्न येतो की गुरुमंत्र कोणता घ्यावा? मंत्र आपल्याला हजारो माहीत असतात, पण शिवलीलामृतात पहिल्याच ग्रंथात म्हणजे ग्रंथात पहिल्याच अध्यायात सांगितलेलं आहे की काय, जरी तुम्हाला ठाऊक मंत्र तरी गुरुमुखी घेई आदरीजे. तर मंत्र जरी आपल्याला ठाऊक असला तरी जोपर्यंत तो गुरुमुखातून घेत नाही. आता आपल्याला सगळ्यांना माहिती गायत्री मंत्र काय, ओम भ्रू भ्र स्वतः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र आहे, हा सर्वश्रुत आहे, सर्वमान्य आहे. पण याला जपण्याचं शास्त्र काय सांगितलेलं आहे की मौजीबंधन म्हणजे उपनयन संस्कार झाल्यावर जेव्हा आपण यज्ञोपवीत धारण करतो, त्याचे संस्कार आपल्यावर होतात, तेव्हा आपण संध्याविधीचं संपूर्ण ज्ञान घेऊनच गायत्री मंत्राचा जर जप केला तर ती गायत्री मंत्र आपल्याला फलीभूत होतो, त्याचा कृपा आशीर्वाद आणि त्याचे परिणाम आपल्या आयुष्यात आपल्याला जाणवून येतात. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की शिवाचा मंत्र काय, नमः शिवाय, विष्णूचा मंत्र काय, ओम नमो भगवते वासुदेवाय, असे असंख्य मंत्र आपल्याला माहीत असतात. पण जोपर्यंत तुमच्या इष्टदेवतेचा किंवा तुमच्या प्रभूंचा मंत्र, देवीचा मंत्र तुम्ही सद्गुरूंकडून धारण करत नाही, त्याचे न्यास विधी जर तुम्ही तंत्रोक्त पद्धतीने मंत्रोपासना करत असाल तर त्याचे न्यास विधी तुम्हाला येणं आवश्यक आहे. सद्गुरू धारण करत असाल तर तुम्ही नाममंत्र घेतला किंवा बीजमंत्र घेतला तरीसुद्धा त्याचे नियम अटी हे गुरूंकडून जाणून तुम्ही जोपर्यंत त्याची उपासना साधना करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचं फळ भेटणार नाही. योग्य गुरूंकडून पहिले मंत्र हा घेण्यात यावा, मग त्याची उपासना व्हावी, त्याच्या नियमाटी माहीत असाव्या, योग्य काळी त्याचं पुनश्चरण म्हणजे आपल्या मंत्रामध्ये जेवढे अक्षर आहेत, साधारण आता नमशिवाय मंत्र घेतला तर त्यात पाच अक्षर आहेत, तर म्हणजे त्याचा पाच लक्ष जप जर केला तर एक नमशिवाय मंत्राचं पुनश्चरण होतं. त्याचप्रमाणे तुमच्या गुरुमंत्रात जितके अक्षर असतील तितक्या अक्षर म्हणजे त्याचा तेवढा लक्ष म्हणजे तेवढा लाख जप केला तर तुमचं एक पुनश्चरण पूर्ण होतं. मग त्याच्यात त्याच्यात दशांश, तर्पण, हवन, मार्जन आणि ब्राह्मण भोजन सांगितलेलं आहे. तर हे विधी पूर्ण केल्यावर त्याचं पुनश्चरण होतं, तो मंत्र सिद्ध होतो. शास्त्र सांगतं की तुम्ही तुमचा गुरुमंत्र ज्या इष्टदेवतेचा मंत्र घेता त्याचा तेरा कोटी जर जप केला तर तुम्हाला साक्षात भगवंताचं दर्शन घडतं. पण त्याच्यासाठी अगोदर साधना आणि जप ध्यान धारणा ही आपल्याला यायला हवी, हा महत्त्वाचा विषय. आपल्या संत जनाबाई गौऱ्या थापायच्या, गौऱ्यातून पांडुरंग पांडुरंग नाम घ्यायचं. भक्त प्रल्हादासाठी खांब फोडून नरहरी राया प्रगटला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नामात किती ताकद आहे, या मंत्रात किती ताकद आहे. बोलायला रामकृष्ण हरी हे नाम सोपं वाटतं, पण जेव्हा आपण हे गुरुमुखातून घेतो तर त्यावेळेस त्यात येणारी ताकद आणि त्यात येणारं सामर्थ्य याची गणना आपण कशाशीच लावू शकत नाही. म्हणून भगवंतांनी सांगितले कलियुगात नामस्मरण आणि अन्नदान हे दोनच श्रेष्ठ कर्म आहेत.
मग आपण नामाचा आश्रय घेताना त्याचं पुनश्चरणाचं पण ज्ञान आपल्याला असावं आणि आयुष्यात एकदा तरी माणसाने गुरुमंत्राचं पुनश्चरण करावं. त्यावर तो सिद्ध होतो आणि त्याची कृपा, त्याचे परिणाम आपल्याला सकारात्मक जाणवतात. काही लोकांनी गुरुमंत्राचा किंवा गुरुदीक्षेचा ढोंग बाजार मांडला आहे, तर तिकडं अग्रेसर होऊ नये माणसाने, कारण की दिखाव्याची भक्ती करून कधीच तुम्हाला भगवत प्राप्ती होणार नाही किंवा चमत्कारांचा आश्रय घेऊन कधीच तुम्ही भगवत प्राप्ती करू शकत नाही. जसं गुरु हा वैराग्य, भक्ती, ज्ञान, तपानी परिपूर्ण पाहिजे, तसा शिष्यही उत्तम गुणांनी, म्हणजे त्याच्यात भक्ती करण्याची चिकाटी पाहिजे, नवीन ज्ञानाचे आकलन करण्याची वृत्ती पाहिजे, आपला परमार्थ साधून <clears throat> सदाचारण ठेवण्याची, म्हणजे मांस मदिरा अशा तामसी गुणांचं त्यांनी <clears throat> आपल्या आयुष्यातून निस्सारण केलं पाहिजे. त्याच्यात सदाचाराची आत आसुकता पाहिजे की आपल्याला चांगलं व्हायचंय, चांगलं राहायचंय आणि आपल्याला भगवत कृपा प्राप्त करायची. हे गुण जर शिष्यात असतील आणि त्याला सदाचारी गुरु जर भेटला असेल तर ह्या दोघांचीही योग्य सांगड जुळून येते आणि मग मात्र भगवत प्राप्तीला आणि आध्यात्मिक प्रगतीला कोणीच थांबवू शकत नाही. आपण गुरुपरंपरेत अनेक गुरु शिष्यांचे वर्णन पाहिलेले आहेत. लोक म्हणतात की भगवत प्राप्ती व्हायला असं तसं. रामकृष्ण परमहंसांनी सात्विकरित्या भगवती महाकालीची उपासना केली, पण गुरुकृपा बाबा तोतापुरींनी त्यांच्यावर असा कृपाशीर्वाद केला की त्यांना भगवती ही कळून आली. जोपर्यंत त्यांनी गुरूंचा आश्रय घेतला नाही तोपर्यंत साक्षात जगदंबा दिसत होती, पण तरी त्यांना ती जगदंबा कळाली नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक साधू संत हे गुरुकृपेनेच उद्धरले. म्हणून उत्तम गुरूंना शरण जावं. आपल्या.